हर हर महादेव. ही इसवी सन सोळाशे तीसच्या काळातली घटना आहे. महाराष्ट्रामध्ये मुघल, आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा असे सर्व मुस्लिम राज्यकर्ते राज्य करत होते. अनेक नामवंत मराठा सरदार या सर्वांकडे जहागिरीसाठी काम करत होते. यांच्या आपसातील लढाईने जनता मात्र त्रस्त होती. जनता या अत्याचाराची बळी ठरत होती. जनतेला या त्रासातून मुक्त करणारा कोणी नव्हता. सूर्याच्या किरणांनी जसा अंधकार दूर व्हावा तसा तो दिवस उजाडला. तो दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, फाल्गुन कृष्ण पक्ष त्रयोदशी, सकाळी सहाच्या सुमारास. पहाटेच्या वेळी शिवनेरी किल्ल्याच्या जिजाऊंनी एका तेजस्वी पुत्रास जन्म दिला. सर्वत्र आनंदाचा जल्लोष पसरला. सखी सोबतींनी आनंदाने घोषणा दिल्या, राजपुत्र जन्मला, राजपुत्र जन्मला. किल्ल्यावरचे सैनिक, सेवक आनंदाने भारावून गेले. संपूर्ण शिवनेरी किल्ल्यावर मंगलमय ध्वनी निनादू लागली. तो दिवस केवळ एका राजपुत्राच्या जन्माचा नव्हता, तर हिंदवी स्वराज्याच्या उज्ज्वल भविष्याचा आरंभ होता. तो एका स्वराज्याचा आरंभ होता, जो पुढे मराठ्यांच्या सामर्थ्याचा इतिहास लिहिणार होता. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.